नमस्कार, H P N Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर पत्रकार भवनाचे उद्घाटन विधान परिषद सदस्य आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते संपन्न झालं. पंढरपूर येथील इंदिरा गांधी चौकामधील नगर परिषद बिल्डिंगमध्ये पत्रकारांसाठी अद्ययावत पत्रकार भवनाची उभारणी नगरपालिकेने केली असून गेल्या अनेक वर्षांची स्वप्नपूर्ती पत्रकार भवनच्या माध्यमातून सातत्यात उतरली. पत्रकार भवनाचे उद्घाटन आमदार प्रशांत परिचारक, नगराध्यक्ष साधनाताई भोसले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील उमरे, पंढरपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष विनायक हरिदास, पंढरपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण नागणे व सर्व पत्रकार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विलास उत्पात, बाळासाहेब बडवे वरखेडकर, भाऊ तेलंग, दत्तसिंह परदेशी, सिद्धार्थ ढवळे, विलास कुलकर्णी यांना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील उमरे यांनी पंढरपुरातील पत्रकारितेतील ज्येष्ठांचे योगदान व पत्रकार भवनासाठी मदत करणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, नगरसेवक व सर्व पत्रकार मित्रांचा आभार मानले.